अबोली या मालिकेच्या तीस जुलैच्या भागामध्ये मनवा एकटक गप्प बसलेली असते. मनवा कुणालाच काही बोलत नसते आणि तिने रडणं आवश्यक असतं. त्यासाठी रमा तिच्या बाजूला येते आणि मनवा अगं बोल, काहीतरी बोल, असं गप्प बसू नकोस, त्याच्यामुळे मनवाला त्रास होईल हे सगळ्यांना समजत असतं आणि म्हणून रमा आता मनवाला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असते. पण मनवा काहीच बोलत नाही. तितक्यात तिथे अबोली येते आणि मनवा असं काय करतेस तू, त्याला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं होतं. जर त्याला तुझ्याशी बोलायचं होतं तर तू तरी आता त्याच्याशी बोल की, तू सुद्धा गप्पच बसून राहणार आहेस का? मनवा बोल असं म्हणत अबोली मनवाला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असते, पण मनवा काही ऐकत नाही. आता ही भावनाचा राग तळपायाची आग मस्तकात जाते आणि चिडलेली भावना उठते आणि सणकन एक मनवाच्या थोबाडीत देते. तुझ्यामुळे हे सगळं घडलंय, तो तुला काहीतरी सांगणार होता, तुझ्याशी बोलायला आला होता, तुझ्या प्रेमात पडला होता आणि त्यामुळे हे सगळं घडलंय. खरं तर मी इथे आले होते अबोलीचा बदला घ्यायला, पण हे सगळं घडेल मला माहिती नव्हतं असं म्हणत ती थडाथड मनवाच्या थोबाडीत देते. माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलंस, माझ्या मुलाची ही अवस्था केलीस असं म्हणत चिडलेली भावना आता थोबाडीत देते. मग मात्र मनवा प्रिन्सकडे येते. प्रिन्स उठ उठ, आज माझ्यावरती सगळेजण आरोप करतायत, या आरोपांना तुला उत्तर द्यायचंय, प्रिन्स उठ असं म्हणत आता मनवा प्रिन्सच्या इकडे येते आणि फायनली मनवा कशा कारणाने का होईना पण रडायला लागते. आणि तोपर्यंत इकडे आता चक्कर येते भावनाला आणि भावना चक्कर येऊन खाली पडते. तेव्हा आता इकडे सगळेजण भावनाला सावरत असताना आता रमाच्या लक्षात येतं की आत्ता ही बाई काय बोलली होती, मी अबोलीचा बदला घ्यायला आले. मग रमा म्हणते काय ग अबोली, आत्ता ह्या भावनाताई काय बोलाल्या की तुझा बदला घ्यायला आल्या होत्या, काय बोलल्या ह्या, त्या तुला मारायला इकडे आल्या होत्या. यावरती अबोली म्हणते नाही हो आई, असं काही नसेल. म्हणजे खरं सांगू का, जर त्या माझा बदला घ्यायला आल्या असत्या तर त्यांनी माझा जीव का वाचवला असता, माझ्यावरची गोळी त्यांनी स्वतःवरती का घेतली असती? नाही नाही, म्हणजे त्यांनी ना मनवाला, हे छोटी आईने मनवाला रडवण्यासाठी केलं असेल. यावरती रमा म्हणते असेल तसंच असेल, पण मनवाच्या मनवाशी बोलता बोलता जे सत्य ती बोलून गेलेली असते ते का काही रमाच्या डोक्यातून जायला तयार नसतं. पण त्यावेळेला तो विषय डोक्यामध्ये न घेता आता प्रिन्सचा प्रिन्सचा अंतिम संस्कार करणं महत्त्वाचं असतं. भावना येते आणि नाही, मी न ज्यांनी कुणी माझ्या मुलाची ही अवस्था केले त्याला सोडणार नाही, मग ती मनवा असू दे, मग ती अबोली असू दे किंवा मग ते कुणीही अजून दुसरं असू दे, मी सोडणार नाही असं म्हणत भावना आता इकडे शपथ घेते. तोपर्यंत आता इकडे अंकुश सांगत असतो, अबोली, प्रिन्सला शेवटचं बघून घे, आता आपल्याला त्याला उचलावं लागेल. अबोली म्हणते, प्रिन्स शहाणपणा करू नकोस, उठ पटकन, बास झाली हा ही तुझी नाटकं, आता आमच्यासोबत हा प्रँक करायचा नाही. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, प्रिन्स आपल्यात नाही आहे. असं म्हणत आता मात्र प्रिन्सला उचललं जातं. सगळेजण धाय मोकलून रडायला लागतात. प्रिन्सला ह्या अवस्थेत पाहताना सगळ्यांना खूपच वाईट वाटत असतं आणि आता प्रिन्सला घेतलं जातं. सगळे अंतिम संस्कार होतात. तोपर्यंत आता मात्र ड्युटीला आपल्या क्रिश आणि अंकुश हे दोघं पण येतात. क्रिशची अवस्था खूप बिकट असते. क्रू क्रिश बिचारा रडत असतो रडत असतो. या सगळ्यामध्ये त्याला कळतच नसतं की आपण स्वतःला सावरायचं कसं, कारण इतक्या दिवसामध्ये प्रिन्ससोबत त्याचं छान बॉन्डिंग झालेलं असतं. अंकुश म्हणतो, क्रिश मला तुझी अवस्था कळती आहे, इतक्या दिवसामध्ये तुझं आणि प्रिन्सचं एक उत्तम बॉन्डिंग झालं होतं, पण आपल्या प्रिन्सला ना या अवस्थेमध्ये मरण यायला नको होतं. त्यावरती आता मात्र अंकुशला क्रिश म्हणतो, मला पण वाटत नाहीये की हे सगळं असं घडलं असेल. यावरती मात्र आता अंकुश म्हणतो, म्हणजे प्रिन्स आपला आत्महत्या करणाऱ्यातला नव्हता, या सगळ्यामध्ये आपण शोध घेतला पाहिजे, नक्की त्याच्यासोबत काय घडलं होतं, त्याच्यासोबत काय झालं, हे सगळं सत्य शोधून काढल्याशिवाय आपण आता गप्प बसायचं नाहीये. असं म्हटल्यावरती क्रिश सांगतो, हो म्हणजे प्रिन्स त्या दिवशी खूप खुश होता. अंकुश म्हणतो, एक काम कर, तो त्या दिवशी कोणाला भेटायला गेला, काय भेटायला गेला, नक्की काय घडलं होतं, हे सगळं सत्य आपल्याला शोधून काढलं पाहिजे आणि त्याच वेळेला आपल्याला समजेल की नक्की काय झालेलं आहे प्रिन्ससोबत. असं म्हटल्यावरती आता इकडे क्रिश तयार होतो, काहीही झालं तरी प्रिन्ससोबत जे काही घडलं ते मी सत्य शोधून काढणार म्हणजे काढणारच. तोपर्यंत अबोली फोन करते आणि काय झालं सर, म्हणजे काही समजलं का, प्रिन्सबद्दलची काही माहिती कळली का, त्याने आत्महत्या केली नाही हे मात्र नक्की. अंकुश म्हणतो, पोस्टमार्टमचे रिपोर्ट आता इकडे प्रिन्स पुन्हा एकदा चेक करणार आहे, त्यावेळेला जर काही तसं असेल तर आपल्याला समजेल, असं म्हणत अंकुश फोन ठेवतो. त्यानंतर क्रिशला आता अंकुश सांगतो की त्या दरम्यानी प्रिन्स कुणाकुणाला भेटायला गेला होता, कुणाकुणाशी त्याच्या गाठीभेटी झाल्या, कुणासोबत तो बोलला, हे सगळं सत्य आपल्याला आधी काढून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर पुढची आपल्याला कार्यवाही करायला पाहिजे. इकडे अबोली सांगत असते की नाही, माझं मन मला सांगते की प्रिन्स आत्महत्या करणार नाही, तो त्या दिवशी खूप खुश होता, मनवाला प्रपोज करणार होता आणि अशा अवस्थेमध्ये तो आत्महत्या करणं शक्यच नाहीये. अबोलीचं मन अबोलीला सांगत असतं. तोपर्यंत इकडे आता मनवा पण रडत असते, अबोली तिला सावरत असते, भावना विचार करत असते, प्रिन्स काय अवस्था झाली तुला आणि ही मनवा अशी का रडती आहे, जसं काही हिचा नवराच गेलाय, तो माझा मुलगा होता, तुझा कुणीही नव्हता, तुमचं लग्न तर झालेलं नव्हतं आणि मी हे लग्न होऊ पण दिलं नसतं, पण त्याच आधी तू माझ्या प्रिन्सला गिळलास, तुला सोडणार नाहीये मी, असं म्हणत भावना आता मनामध्येच राग राग करत असते. तोपर्यंत नीताला आता फोन येतो श्रेयसचा, म्हणून धावत पळत नीता बाहेर येते. श्रेयस म्हणजे नीताच्या अवघड जागेचं दुखणंच झालेलं असतं.
करायला गेली काय आणि ओढवलंय काय असं नीताला आता व्याप झालेला असतो. आणि ती म्हणते बोल रे श्रेयस. श्रेयस म्हणतो मी तिकडे येतोय. यावर नीता म्हणते तू आणि इकडे आता काय काम काढलंस? यावरती आता श्रेयस सांगतो नाही नाही, मला राहून राहून असं वाटतंय ना की ती अबोली ती अबोलीवरती अंकुश प्रेम करतोय आणि जर माझ्या आधी त्याने तिला प्रपोज केलं तर? यावरती नीता म्हणते अरे नाही रे, अबोली तुझ्यावरतीच प्रेम करते. त्यावरती इकडे आता श्रेयस म्हणतो नाही नाही, मला उगाचच असं वाटतंय की त्याचं तिच्यावरती प्रेम आहे, पटकन तो तिला प्रपोज करून मोकळं होईल आणि माझा पत्ता कट होईल. यावरती नीता म्हणते नाही रे, ऐक तरी, तिचं तुझ्यावरतीच प्रेम आहे आणि असं तिने चिठ्ठीत लिहून ठेवलंय. असं बोलत नीता आता पूर्णपणे या सगळ्या प्रकरणामध्ये अडकते. आणि मग श्रेयस म्हणतो काय चिठ्ठीत लिहून ठेवलंय, मग आत्तापर्यंत ही चिठ्ठी तू मला का नाही दिलीस, मला का नाही दाखवलीस ती चिठ्ठी? नीता गडबडते आणि काय माती खाल्ली मी, मला काय गरज होती चिठ्ठीचं काहीतरी बोलायची, चिठ्ठी बिट्टी काही नाहीये, मी आपलं ह्याला हे करण्यासाठी बोलले तर हा तेवढंच घेऊन बसलाय. आता मात्र नीता म्हणते अ हा ती चिठ्ठी ना ठीक आहे मी देते, पण आत्ता सध्या फोन ठेव, मला जास्त वेळ तुझ्याशी बोलता येणार नाही. यावरती आता लगेचच इकडे श्रेयस सांगतो हो पण तू मला चिठ्ठी देशील ना? नीता म्हणते हो तर तुला चिठ्ठी मी देते आहे, सध्या फोन तर ठेव. असं म्हणत नीता त्याला फोन ठेवायला सांगते. फोन ठेवल्यावरती नीता विचार करते अरे देवा आता काय करू, काहीही करून मला त्या अबोलीच्या अक्षरात चिठ्ठी लिहून याला दाखवायला पाहिजे. म्हणून नीता रूममध्ये येते, गुपचूप अबोलीच्या इकडे जाते, अबोलीची डायरी घेते, जेणेकरून अबोलीची डायरीमधून अक्षर बघून त्यासारखं अक्षर काढून आता ती चिठ्ठी तिला प्रिन्स इकडे श्रेयसला देता येईल. मग ती चिठ्ठी घेण्यासाठी येते, ते डायरीमध्ये बघून लिहायला लागते. लपत छपत लिहित असताना मात्र आता तोपर्यंत तिकडे येते ती म्हणजे रमा. रमा येत असते, नीताचं लक्ष नसतं. रमा म्हणते काय ग नीता, काय लिहितेस तू? आता मात्र नीता गडबडते, ते हे हे असं म्हणत नीता गडबडते. तोपर्यंत श्रे आता इकडे प्रिन्स येतो आणि क्रिश येतो आणि क्रिश येऊन अंकुशला रिपोर्ट देतो, सर परत एकदा पोस्टमॉर्टमचे रिप हे व्हेरीफाय केलेले आहेत, या रिपोर्टमध्ये जे आले ना ते भयानक आहे. म्हणजे मृत्यूच्या आधी फास लावण्याच्या आधी त्याला ना खांद्यावरती जबरदस्त जखम झाली. अंकुश म्हणतो इथेच काहीतरी लपलेलं आहे, म्हणजे त्याच्यावरती हल्ला झालाय. त्यावरती इकडे आता क्रिश सांगतो खरं सांगू का तर त्याआधी तो एका व्यक्तीला भेटला होता, ती खूप मोठी असामी आहे, त्या व्यक्तीला बिझनेस संदर्भात तो भेटला होता. अंकुश म्हणतो मग त्या व्यक्तीची चौकशी कर ना. प्रिन्स म्हणतो नाही सर, ते आपल्याला भेटायला तयार नाही आहेत. यावरती अंकुश म्हणतो असं काय करतोयस, आपला फौजफाटा कामाला लाव ना सगळा आणि आपला पोलीस ताकद लाव की. यावरती इकडे आता प्रिन्स म्हणतो नाही म्हणजे ना त्यांची वकिलाची फौज आहे, त्यामुळे आपल्याला हे करता येत नाही. अंकुश म्हणतो आपल्याकडे पण तोडीस तोड वकील आहे की, असं म्हणत तो अबोलीला बोलवतो. अबोलीला बोलवत आता इकडे अंकुश म्हणतो अबोली हा असा असा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे मरणाच्या आधी आहे ना प्रिन्स भेटायला गेला होता तो एका मोठ्या आसामीला, पण ती आसामी आपल्याला भेटायला नकार देते कारण ना त्यांचा वकिलांचा फौजफाटा आहे, तो वकिलांचा फौजफाटा असल्यामुळे आपल्याला त्यांच्यापर्यंत जाता येत नाही. अबोली म्हणते सर तुम्ही काळजी करू नका, त्या वकिलांच्या फौजफाट्याला कसं उत्तर द्यायचं हे मला माहिती आहे, मी आता त्यांना पुरून उरेन, असं म्हणत अबोली आता त्यांना उत्तर देण्यासाठी सज्ज झालेली असते. आता अबोली त्या मान मोठ्या माणसाकडून सगळं सत्य वदवून घेणार का आणि त्या मोठ्या माणसाचा या केसशी काहीतरी संबंध असणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.